नमस्कार मंडळी, हो तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल, अगदी बरोबर आहे. बेसनपीठामध्ये दूध घाला आणि मस्तपैकी फेटून घ्या, मग बघा बेकरी स्टाईल महागडी अशी मिठाई बनणार आहे. पण हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा घरच्या घरी परफेक्ट अशी मार्केट स्टाईल मिठाई करणार. चला तर पाहूयात ही कशी बनवायची. तर इथं बेसनपीठ घेतलेलं आहे बघा. बेसनपीठ नेहमीच चाळूनच घ्यायचं. तर इथं एक मोठं भांडं घेतलंय, चाळण घेतले आणि एक कप बेसनचं पीठ सुरुवातीला चाळून घेतलं. नंतर आहे हे दुसरं कप, तर एकूण दो दोन कप इतकं आपण हे बेसनचं पीठ वापरणार आहोत. तर बेसनचं पीठ चाळल्यामुळे ना गुठळ्या गाठी राहत नाहीत किंवा ह्याच्यामध्ये कधीतरी कीड असली तर तीसुद्धा निघून जाते, म्हणून सवयच ठेवायची, कुठलंही पीठ चाळूनच घ्यायचं. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे दूध. तर दोन कप बेसनचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी आपल्याला एक कप दूध घालायचं आहे. तर इथं सगळं दूध एक कप घालून घेतलं. आता छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर इथं मी असं फेटून घेते, तुम्ही चमच्याने फेटून घेतला तरीसुद्धा चालेल, पण ह्याच्यामध्ये कुठेही गुठळ्या गाठी राहता कामा नये ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. छान स्मूथ असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्हाला इथे दिसेल कुठेही गुठळ्या गाठी झालेल्या नाहीत, स्मूथ इथं आपलं असं बॅटर झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि हे असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपल्याला लागणारा पाक करून घेऊयात. तर इथं गॅस चालू करून पातेलं ठेवले, पाऊण कप इतकी साखर घेतले आणि अर्धा कप इतकं पाणी घेतले किंवा साखर बुडेस्पद इतपत पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला जर गोड ही मिठाई आवडत असेल ना तर एक कप तुम्ही साखर घाला आणि अर्धा कप पाणी घातला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी साखरेचं प्रमाण जरा कमीच वापरलेलं आहे. आपल्याला इथं काय एक तरी पाक वगैरे करायचा नाही, फक्त चिपचिपा पाक करायचा आहे. बघू शकता इथे तुम्हाला दाखवलंच. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे केसर आणि विलायची पूड. गॅस बंद केलेला आहे. आता छान असं आपण हे मिक्स करणार आहोत. केशर नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण कलर छान असा येतो आपल्या मिठाईला आणि वेलची पावडरनी छान असा फ्लेवर येतो. केलेल्या पाकाचं पातेलं बाजूला ठेवूयात. त्याच गॅसवरती आपण पॅन ठेवणार आहोत आणि अर्धा कप तूप घालणार आहोत. आपण बेसनचं जे मिश्रण बाजूला करून ठेवलं होतं ते एकदा फेटून घ्यायचं आणि पटकन असं घालायचं. तूप जरासुद्धा गरम नको हवंय, लगेच आपल्याला घालायचं आहे. बघू शकता इथे हे बॅटर घातल्यानंतर तूप जरासुद्धा कडकडीत गरम नाही आहे. गॅस हा एकदम कमी ठेवलेला आहे. बॅटर आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे आणि फटाफट मिक्स करत राहायचं आहे. गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे. आता छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करता वेळेस आपल्याला थोडीशी घाई करायची आहे. मला इथं एकाच गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे तूप छान कडकडीत असं गरम नको हवंय. तूप घातल्या घातल्या लगेच आपल्याला बेसनचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता छान असं आपल्याला हे परतत राहायचं आहे. साधारण एक जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं. गॅस आपला पूर्ण स्लो ठेवलेला आहे. बघा अगोदर तुम्हाला मिश्रण हे किती ओलसर दिसत होतं, तर आता जस जस आपण हे हलवत राहणार तस तसं हे मिश्रण एकदम सुटसुटीत होणार. ह्याच्यामध्ये आपण दूध घातल्यामुळे आपल्याला छान असं हे बेसन भाजून घ्यायचं आहे.
तरच आपली मिठाई ही जास्त दिवस टिकेल. थोडंसं आपलं बेसन भाजून झालं की ह्याच्यामध्ये पाव कप आपल्याला रवा घालायचा आहे. रव्यामुळे आपली मिठाई दाणेदार छान अशी होते, म्हणून रवा घालायचा आहे. नाही घातला तरीसुद्धा चालेल, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. रवा घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान फटाफट असं मिक्स करायचं राहायचं आहे. इथं व्हिडिओ थोडासा मी फास्ट केलेला आहे, पण बारीक गॅसवरती जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं भाजल्यानंतर बघू शकता इथं बेसन ह्या प्रकारे झालेलं आहे. आता तुम्हाला इथे सुट्टं सुट्टं झालेलं दिसत असेल, पण आपल्याला आणखीन पाच ते सात मिनटं हे बेसन भाजून घ्यायचं आहे, तेव्हा ते फडफडीत एकदम सुट्टं सुट्टं होईल. याच्यामध्ये दुधाचा अंश असल्यामुळे आपल्याला थोडंसं हे परतायला वेळ लागतो आणि बेसन छान भाजून घेतल्यामुळे आपली मिठाई ही चवदार बनते आणि जास्त दिवस टिकते. आता बघा बेसनचं बॅटर आपण अगोदर टाकलं तेव्हा कसं होतं आणि आता बघा एकदम सुटसुटीत असं झालेलं आहे. आता आपण करून ठेवलेला बाजूला जो पाक होता का नाही तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे. पण मात्र ही सगळी प्रोसेस करत असताना गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कुठेही वाढवायचा नाही, कारण आपलं हे बेसन भाजणं खूप महत्त्वाचं आहे. तरच ही आपली बर्फी टाळ्याला चिटकणार अशी होणार नाही, तोंडात टाकता विरघळणारी अशी होणार. तर बघा छान असं मिक्स केलं, पण ह्याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं चुटकीभर मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते आणि कुठलाही पदार्थ मिठाशिवाय करू नये. तर बघा जसं जसं आपण मिक्स करत राहील तसं तसं छान अशी बाइंडिंग यायला लागले, गोळा छान असा ह्याचा झालेला आहे. मग मात्र आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि बघू शकता बर्फीसाठी एकदम परफेक्ट असं आपलं हे मिश्रण झालेलं आहे. तर आता आपण खाली एका ताटामध्ये तूप लावून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या ट्रे असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल, त्याच्यामध्ये बटर पेपर घातला तरीसुद्धा चालेल किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. चौकोनी आकाराचा केक टीनचा डबा घेतला तरीसुद्धा चालेल, पण ते सुद्धा नसेल तर ताट तर घरामध्ये असतंच, त्याला सिम्पली आपलं तूप लावून घ्यायचं आणि केलेलं हे मिश्रण घालायचं. गरम गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्पॅच्युलाच्या मदतीने थापून घ्यायचं एकसारखं आणि इथंच आपण ह्याला चौकोनी शेप देणार आहोत. काही कुठल्या टीनची किंवा डब्याची गरज पडत नाही. बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. पण तुम्हाला सांगते, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं की नाही, जर केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील तुम्हाला असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील. आता ह्या बर्फीमध्ये ना तुम्हाला बेसन लाडूचा स्वाद येणार, बेसन बर्फीचा स्वाद येणार, एकदम महागडी बेकरीत मिळणारी आपली मिठाई तर तयार होणार आहे. आता ही मिठाई मार्केटमध्ये जर तुम्ही आणायला गेलात तर एकदम महागडी आणि कधी केले ती माहीत नसते, पण तुम्ही घरच्या घरी एकदम चविष्ट अशी ही स्वस्तात मस्त मिठाई बनवू शकता. बघू शकता छान चौकोनी असा इथे शेप दिलेला आहे. नंतर आता ह्याच्यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालूयात. तुम्ही चाकूने कापून घातला तरीसुद्धा चालेल, पण इथं माझ्याकडे ड्रायफ्रूट कटर आहे, त्याच्यामध्ये मी चार बदाम घातलेत, दोन काजू आणि चार पिस्ता घातलेत आणि अशा प्रकारे ह्याच्यावरती भुरभुरत आहे. तुम्ही चाकूने कटिंग करून ह्याच्यावरती ड्रायफ्रूट घातला तरी चालेल किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल, हे पूर्णपणे तुमची आवड आहे.
आता ड्रायफ्रूट घातल्यानंतर थोडेसे आपण दाबून घेणार आहोत, म्हणजेच की हे मिठाईला चिटकले जातील. आता तुम्ही असंच बाहेर ठेवलात तर एक दोन तासात छान अशी ही मिठाई सेट होते. पण जर वेळ नसेल तुमच्याकडे तर फ्रीजरमध्ये तुम्ही एक पंधरा ते वीस मिनटासाठी ठेवा, छान अशी ही बर्फी सेट होते. तर आता मी फ्री फ्रीजरमध्ये एक वीस मिनटासाठी ठेवते, माझ्याकडे वेळ कमी आहे म्हणून. फ्रीजच्या बाहेर ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर फ्रीजमध्ये बघा एक वीस मिनटं ठेवली होती तर छान अशी सेट झालेली आहे. बघा इथे बोट लावल्यानंतर समजत आहे. आता ह्याची आपण पीस कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्हाला कसे पीस कटिंग करायचे आहेत तसे तुम्ही करू शकता. तर इथं चौकोनी आकारामध्ये मी अशा प्रकारे कटिंग करत आहे. आणि तुम्हाला ही मिठाई करायला ना भरपूर असं तूप किंवा भरपूर असं दूध किंवा भरपूर असं साहित्य असं काहीच गोळा करायला लागत नाही. बघा बेसन पीठ, दूध आणि फक्त अर्धा कप तूप वापरलेलं आहे. जरी तुम्ही बेसनची बर्फी किंवा बेसनचे लाडू करायला घेतलात ना तर भरपूर असं जवळजवळ एक कपभर इतकं तूप लागतं. तर आपण कमीत कमी तुपामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये बारके स्टाईल मिळणारी महागडी मिठाई केलेली आहे. कुठला सणवार असो कि किंवा कोणाला भेटवस्तू द्यायची असो, तुम्ही ह्या प्रकारे ही मिठाई घरच्या घरी करून देऊ शकता. चवीला म्हणाल तर एक नंबर, स्वस्तात मस्त ही मिठाई बनवून तयार होते. आता बघा छान असे इथं चौकोनी आपले तुकडे झालेले आहेत. आणि बघा जेव्हा मी उलतान घालते तेव्हा ते सहज तुकडे सेपरेट होतात. आणि बघू शकता आकार किती मस्त असा आलेला आहे. पाठीमागून सुद्धा बघा दिसायला किती छान दिसते आणि आपल्या ह्या बर्फीला कलरसुद्धा खरंच खूप छान असा आलेला आहे. खरंच एकदा तुम्ही थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा, सगळ्यांना आवडणारी ही बर्फी होणार आहे. आणि आता तुम्हाला इथे मोडूनसुद्धा दाखवली, एकदम मऊसूत आपली ही बर्फी झालेली आहे. तुमच्याकडे एखादा असा मिठाईचा डबा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अशा प्रकारे पॅक करून कोणाला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. आणि त्यांनी ही मिठाई खाल्ल्यानंतर तुमची तारीफ केल्याशिवाय राहणारच नाहीत, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते बरं का. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.